युती आघाड्या तुम्हाला आता पाहायला मिळतील. एकनाथ शिंदेच्या माध्यमातून महाराष्ट्रात त्यांनीच स्वतः जाहीर केलं की शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आली. पक्ष वेगळे वेगळे आहेत, संघटना वेगळे वेगळे आहेत, प्रत्येक जणाला वाटतं आम्ही काहीतरी वेगळं करणार आहे, पण महाराष्ट्राच्या मनामध्ये काय आहे, लोकांच्या मनामध्ये काय, नेत्यांच्या मनामध्ये काय चाललंय? तुम्ही कितीही झेंडे वेगळे वेगळे एकत्र केले, विचारांचं काय? नेके नेते एकत्र झाले, कार्यकर्त्यांचं काय? किती कार्यकर्त्यांना तुम्ही सोबत घेणार आहे आणि किती कार्यकर्त्यांचं पुनर्वसन करणार आहे, हा सुद्धा संशोधनाचा विषय. सत्ता जिकडं असते तिकडंच सगळेजण पळतात. कधी विचारांशी तडजोड केली जाते, कधी संघटनांशी तडजोड केली जाते, कधी पक्षांशी तडजोड केली जाते. सत्तेसाठी काहीही केलं जातं. महाराष्ट्रात आता नवीन नेते पक्ष एकत्र आले, महाराष्ट्रात एक वेगळी चर्चा सुरू झाली, परंतु हे नेते एकत्र आले कशासाठी? एकनाथ शिंदेंना का आनंदराज आंबेडकर साहेबांना सोबत घ्यावं लागलं? का शिवसेना आणि रिपब्लिकन सेना एकत्र आली? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे राजकीय स्वप्न होतं ते अजून पूर्ण झालंय की नाही? आणि जर सत्तेमध्ये असल्याशिवाय लोकांचे, कार्यकर्त्यांचे आणि समाजाचे जर प्रश्न सुटत नसतील तर एक स्वतंत्र वेगळी विरोधकांची मूठ का बांधली जात नाही? ज्या Eknath Shinde साहेबांनी शिवसेनेसोबत फारकत घेतल्यानंतर प्रचंड टीकेचे धनी झाले, त्यांच्या आमदारांनी किती घेतले, त्यांनी काय केलं, त्यांच्याच नेत्याला मुख्यमंत्री पदावरून पायउतार केलं, एवढं सगळं होऊन सुद्धा एकनाथ शिंदेंनी काय मिळवलं? आनंदराज आंबेडकर साहेबांचेच बंधू सन्माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांसोबत विधानसभेच्या अगोदर युती केली होती, ती किती दिवस टिकली, त्याचं पुढं काय झालं? वंचित बहुजन आघाडीनं ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःचा दबदबा निर्माण केला, परंतु दुर्दैवाने मतदारांनी उमेदवार एकही निवडून दिला नाही. ही बऱ्याच सगळ्यांची परिस्थिती आहे. आज महाराष्ट्राला काहीतरी वेगळं पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतकी पोकळी निर्माण झाली की महाराष्ट्रामध्ये सध्याचं जे घाणेरडं राजकारण सुरू आहे, मग ते भाजप प्रणित असू द्या, शिवसेना प्रणित असू द्या, राष्ट्रवादी प्रणित असू द्या किंवा काँग्रेस प्रणित असू द्या, चांगलं वाईट राजकारण किंवा बोटचिपी भूमिका घेतल्यामुळं लोकांचा कुणावरही विश्वास नाही. म्हणून कितीही पक्ष झाले, कितीही नेते एकत्र आले तरी काही अंशी लोक सगळ्यांच्या पाठीशी आहेत. यालाच लोकशाही म्हणतात. शिवशक्ती भीमशक्तीच्या निमित्तानं आता जरी Eknath Shinde साहेबांनी प्रकाश आंबेडकर साहेब जरी नसले तरी आनंदराज आंबेडकर साहेब जर सोबत घेतले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांना सत्तेचा वाटा मिळणार का, त्यांच्या कार्यकर्त्यांचं भलं होणार का, प्रतिनिधित्व मिळणार का, या सगळ्या गोष्टीची चर्चा झालेली असावी. परंतु नेते युती करतात, कार्यकर्त्यांना खाली काही मिळत नाही असा सुद्धा अंदाज आहे. आणि कदाचित आनंदराज आंबेडकरांनी Eknath Shinde साहेब भाजप सोबत आहेत आणि मग त्यांची आयडियोलॉजी, अजित पवार सोबत आहेत पण आर एस एसचा अजित पवारांना विरोध आहेत, त्यांची आयडियोलॉजी, आणि स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक समृद्ध वैचारिक वारसा आंबेडकर कुटुंब चालवत आहे, त्यांची आयडियोलॉजी आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची सध्याची अवस्था, या सगळ्या गोंधळामध्ये कुणाला काय अपेक्षित आहे, कार्यकर्त्यांना काय अपेक्षित आहे, आणि सगळ्यात महत्वाचं हे महाराष्ट्रात चालत राहील, वेगळ्या वेगळ्या युती आघाड्या होत राहील, समृद्ध महाराष्ट्राचा सामाजिक राजकीय वारसा कोण चांगल्या पद्धतीने टिकवणार आणि शिवशक्ती आणि भीमशक्तीचं भविष्यातील अस्तित्व काय, या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मी शिवशक्तीची चर्चा करतोय, मी भीमशक्तीची चर्चा करतोय. महाराष्ट्रात अशीही परिस्थिती आहे, दोन शिवसेना झाल्या, दोन राष्ट्रवादी झाली, मग खरी शिवशक्ती कुणाची? राजकारणावर शिवशक्ती ठरली का? जी शिवशक्ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गावखेड्यामध्ये आहे आणि जी एकतर्फी प्रेम या सगळ्या मावळ्यांवर नेत्यांवर करते, त्या शक्तीचं काय? मतामध्ये जी शक्ती कन्वर्ट करायची या सगळ्या नेत्यांना, ते सुद्धा पैशाचं आमिष देऊन त्या ठिकाणी जर घ्यावी लागत असेल तर ती शक्ती काय कामाची, याचा आम्ही विचार करणार आहोत की नाही? भीमशक्ती सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये ताकदीनं एकवटलेली आहे, पण राजकीय दृष्ट्या सुद्धा विखुरलेली आहे. आठवले साहेब भाजप सोबत आहेत, स्वतः प्रकाश आंबेडकर साहेब वंचित बहुजन आघाडीच्या निमित्तानं स्वतंत्र स्वतःची ताकद आहे. इतर रिपब्लिकन नेते वेगळ्या वेगळ्या पक्षासोबत, मग कोणी काँग्रेस सोबत आहे, कोणी राष्ट्रवादी सोबत आहे, कोणी उद्धव ठाकरे सोबत आहे, कोणी स्वतंत्र आहे, कुणाच्या सामाजिक चळवळी आहेत. सगळ्यांचं लक्ष जरी मंत्रालय असेल किंवा मोठ्या नेत्यांचं जरी दिल्लीकडे असलं तरी एकमेकांच्या सहकार्याशिवाय सत्तेची चाहूल लागणार नाही.
मागच्या लोकसभा विधानसभामध्ये जसं वंचित बहुजन आघाडीने सुद्धा प्रयत्न केला, इतर राजकीय पक्षांनी सुद्धा केला, आनंदराज आंबेडकर साहेबांनी सुद्धा तिकडं अमरावतीला जाऊन निवडणुका लढवलेल्या आहेत. मतं किती पडली, मतं कशी पडली, लोकांनी किती विश्वास ठेवला, हा संशोधनाचा जरी विषय असला तरी कार्यकर्ता जोपर्यंत राजकारणाच्या या लोकोत्सवामध्ये, निवडणुकांमध्ये लोकांमध्ये येऊन जोपर्यंत लढत नाही तोपर्यंत हा नेता लढतोय हे लोकांना कळत नाही. आणि तो वारसा जर जपायचा असेल, आनंदराज आंबेडकर असतील किंवा कुणीही असू द्या, सभागृहामध्ये ही लोक जर गेली आणि समाजाचा आवाज म्हणून जर तिथं बोलायला लागली तर कार्यकर्त्यांचे पहिले प्रश्न सुटतील. आज कित्येक वर्ष मी बरेच चळवळीतले कार्यकर्ते पाहतोय. मी आता फक्त शिवशक्ती भीमशक्ती बद्दल जरी बोलत असलो तरी मी भारिपचे कार्यकर्ते पाहिलेत, मी आनंदराज आंबेडकर साहेबांचे पण कार्यकर्ते पाहिलेत. वर्षानुवर्ष घराण्याशी त्या विचारांशी एकनिष्ठ आहेत. आता त्यांना सुद्धा परिवर्तनाची अपेक्षा आहे. आपल्या नेत्यांनी जी काही निर्णय घेतील तो जरी सप्रमाण त्यांना मान्य जरी असला तरी त्या कार्यकर्त्यांनी आयुष्यभर फक्त संघर्षच करत बसायचं का? ती राजकीय जी चळवळ आहे, सत्तेची जी ऊब आहे, ती संधी कार्यकर्त्यांना कधी मिळणार? मला असं वाटतं कोणी कुठल्या पक्षासोबत जायचं त्याचा वैयक्तिक संवैधानिक अधिकार आहे, कोणी कुणासोबत युती करावी तो त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे आणि आपण एक विचारांचे कार्यकर्ते म्हणून आपण शुभेच्छाच देऊयात. पण जोपर्यंत कार्यकर्त्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस येणार नाहीत, कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व मिळणार नाही, तोपर्यंत शिवशक्ती भीमशक्ती कितीही वेगळ्या वेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून एकत्र जरी आल्या आणि कार्यकर्त्यांचं हित जर नाही जपलं गेलं तर त्या युतीला काहीच उपयोग होणार नाही. मी कार्यकर्ता असल्यामुळं माझ्या मनातले शब्द हे त्या कार्यकर्त्याशी प्रमाणित आहेत. जे कार्यकर्ता नेता म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवतो, तुम्ही काय समाजकारण करताय, तुम्ही काय राजकारण करताय, सध्या महाराष्ट्रात काय घडतंय सगळं सगळ्यांना माहिती आहे. पण या युतीच्या माध्यमातून जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं दोन पाच कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांमध्ये जर ते सभागृहामध्ये प्रतिनिधित्व करायला लागले, संधी जर मिळाली, मला असं वाटतं परिवर्तन होऊ शकतं. परंतु झेंडे विचारांचे असतात, भगवा असेल, निळा असेल, पिवळा असेल किंवा अजून इतर रंगाचे असतील, ते फक्त रंग नाहीत, त्याच्या मागं त्या समाजाचा फार मोठा समृद्ध विश्वास आहे, तो वारसा आहे. तो कसा बटन दाबण्यापर्यंत तो कन्व्हर्ट करता येईल, तो तिथपर्यंत येता येईल, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. खरंच माझा प्रश्न आहे, या शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आल्यामुळं Eknath Shinde साहेबांनी जे वेगळं पाऊल टाकलंय त्याच्यातून खरंच फायदा होईल, महाराष्ट्राचा विकास होईल. शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येण्यामुळं महाराष्ट्रात सामाजिक राजकीय परिवर्तन होईल, प्रतिनिधित्व मिळेल का कार्यकर्त्यांना, किंवा महाराष्ट्रामध्ये समान वाटा या सगळ्यांना मिळणार का? का फक्त निवडणुकांसाठी आपण सगळ्यांना सोबत घ्यायचं आणि प्रतिनिधित्व द्यायचं नाही? हे प्रत्येक नेत्याला कळतं. सगळे मोठे पक्ष, सगळे मोठे नेते बारक्या नेत्यांना सोबत घेतात, पण ते विश्वासात घेत नाहीत. त्यांच्या एकंदरीत बैठकीमध्ये ते विश्वासाने जबाबदारी सुद्धा देत नाहीत. तसं जर झालं तर ही शिवशक्ती भीमशक्तीची त्यांच्या शब्दातली जी युती आहे ती पुढचे पन्नास वर्ष टिकेल का, हा मला पडलेला प्रश्न आहे आणि याच्यावरच ही चर्चा त्या ठिकाणी अवलंबून आहे असं मला वाटतं. तुमची काय भूमिका आहे, काय मत आहे याबद्दल, त्या नेत्यांबद्दल सुद्धा तुमचं मत मला नक्की कळवा. मी तुमच्या सूचनांची, तुमच्या कमेंटची नक्की वाट पाहतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.